Jayram Mali films चॅनलवर एखादी वर्ष झालं असेल अ, एकही फिल्म आली नव्हती. तर अ, आम्ही दादांच्या मागे खूप लागलो की दादा अ, एक पूर्ण वर्ष भरत आलं आणि आपण एकही शूट केला नाही. तर दादांनी ते मनावर घेतलं <laughs> आणि फायनली आम्ही शूटला आलो. आमचं असं ठरलं की अ, शनिवारी आपण अ, सकाळी सहाला निघायचं तिथून. तर शुभी मी आम्ही सकाळी पाच वाजेपासून उठून तयारी करतोय की हो आम्हाला सहाला जायचंय. दादांचं कसं आहे की वेळेवरच निघावं लागेल. आम्ही सहापासून तयारी करून बसलो, पण दादांचा काही कॉलच येईना. अं, आला कॉल, दादा बोलले की हो रवी तुला घ्यायला येतोय. आम्ही पावणे सात वाजता घरून निघालो. सहाचा वेळ पावणे सात पर्यंत आला. पण फायनली आम्ही उंबरदे या गावात पोहोचलो आणि येताच आम्ही तिथल्या शाळेत आलो. तर अ, ती शाळा म्हणजे खरं सांगायचं तर शाळा खूपच सुंदर होती. अ, लहानपणाचे खूप दिवस आठवले. इथं आलो आम्ही, अ, शाळेच्या बाजूलाच अ, अशी व्यवस्था केली की तिथे शेती करतात आणि त्या शेतीत अ, शक्यतो कांद्याचे झाडं होते. आणि आम्ही आलो तेव्हा तीन मुलं नळी घेऊन अशा रांगेप्रमाणे त्या शेतीला पाणी देत शाळेतली शूट कंप्लीट करून आणि बाहेर गेलो. त्या झोपड्यांवर शूट होती. अ, तिथं माझा रोल होता. तिथं माझे जे अ, वडिलांचं कॅरेक्टर दाखवले अ, ते पेकड म्हणजे जास्त पिलेले. तर अ, आमच्यासोबत ते सर होते. अ, आम्हाला नक्की माहितीच नाही की ते कॅरेक्टर करतं कोण आहे. आम्ही जो पण येतोय त्याच्याकडे बघतोय की नाही हा दादांनी हे कॅरेक्टर निवडलं असेल, हा दादांनी ते कॅरेक्टर निवडलं असेल, पण नारी कॅरेक्टरच येईना. पण अ, आम्हाला नंतर कळालं की आमच्यासोबत जे सर वावरत होते ते ते कॅरेक्टर होते. पण मग अ, ते सर बघितलं तर खूप सुशिक्षित वाटत नव्हतं की ते म्हणजे हा रोल कसा दिसेल त्यांच्यावर नक्की. दादा पण एक गोष्ट आहे की दादांची नजर चुकत नाही. हा दादांची एक गोष्ट आहे, त्यांनी एका नजरेत त्या व्यक्तीला बघितलं ना तर त्यांना लगेच कळतं की हा व्यक्ती त्या कॅरेक्टरसाठी सूट होणारच आहे. तर जेव्हा आम्ही त्या सरांना त्या कॅरेक्टरमध्ये बघितलं तर अ, म्हणजे पाच दहा मिनिटं तर आम्ही फक्त बघत होतो की अरे हा तोच व्यक्ती आहे का जो आपल्या सो- सोबत आला होता. म्हणजे अ, इतकं सुंदर सगळं, खूप खूप मजा आली, खूप मजा आली. अ, somya या फिल्ममधील अ, माझी भूमिका सोम्याच्या मोठ्या बहिणीची होती आणि तिथं मला एक नर्वस मुलगी जिच्या म्हणजे तिला खूपच स्ट्रेस आहे अशी दाखवली होती. आणि एक शॉट असा होता की तिथे मला रडायचं होतं <laughs> आणि मी अ, म्हणजे ते फील करून रडले पण, पण नेमका तो किस्सा असा झाला की पूर्ण टेक झाला आणि नंतर मला कॅमेरामॅन सांगतो की <laughs> मी कॅमेराच चालू केलेला नव्हता. मला इतका राग आला तेव्हा खरं तर. आणि अ, त्या शॉटबद्दल एक महत्त्वाचं सांगायचं असं की माळे दादा हे प्रत्येक शॉट स्वतःहून घेतात, पण ते शॉ त्या शॉटला ते बाहेर निघून गेले आणि मला असं वाटलं की बाहेर काही काम असेल किंवा ते येतीलच. मी थोडा वेळ थांबली की नाही दादा आता येतील तेव्हाच येतील, पण दादा काही येईच ना. मग रवी मला बोलला की आपण घेऊयात, त्याने स्टार्ट केलं. पण त्या शॉटबद्दल मला नंतर असं कळालं की दादांना मला रडताना बघायचं नव्हतं आणि हेच एक कारण होतं की ते ते शॉटमधून बाहेर निघून गेले, तिथं थांबले नाही. पण रवीने खूप म्हणजे त्या दिवशी डोक्याच्या वर गेलो होता माझ्या, त्याने तीन टेक घेतले, म्हणजे तिघा वेळेस त्याने मला रडवलं. पण पहिल्यांदा ब्लर केलं, दुसऱ्यांदा कॅमेराच चालू केला नाही आणि तिसऱ्यांदा मी बोलली तू आता मला परत रडायला सांगितलं मी तुला लय मारणार आहे. <laughs> तेव्हा तो बोलला नाही नाही हा टेक आता बरोबर आलाय. खरं तर somya ही फिल्म जेव्हा शूट झाली तेव्हा आम्हाला खूपच मजा आली. ते सगळं गाव फिरलो आम्ही, गावाच्या बाहेरही माझा जो सीन होता तो गावाच्या बाहेरल्या एका जागेवर आहे जिथं फक्त असे झोपड्या वगैरे होत्या, एक वस्ती होती ती. गावातून आम्ही वस्तीपर्यंत आलो. म्हणजे गावातून तर वस्तीपर्यंतचा जो प्रवास होता ते सगळ्या रस्त्यावर सीन होते, वेगवेगळ्या ठिकाणी सीन होते. आणि माळे दादांची एक गोष्ट अशी आहे की ते म्हणजे ठिकाणं असे निवडतात ना की बापरे, आम्ही ते बघून इतकं छान वाटायचं की अरे अशा पण जागा असू शकतात. जसं आपण समोर बघतो की आपल्याला नाही वाटत का इथे असं काय आहे, पण आजूबाजूला जेव्हा तिकडच्या साईडला आपण जातो ना तेव्हा तो सीन जरा वेगळाच असतो. म्हणजे उंबरदे गावात इतके छान छान ठिकाण असतील हे आम्हाला माहिती पण नव्हतं. माळेदादांमुळे पूर्ण उंबरदा गाव फिरलो आणि आम्हाला खूप मजा आली. Thank you माळेदादा.
Somya फिल्मबद्दल बोलायचं तर काय, जयराम सर यांच्यासोबतची माझी पहिली फिल्म. आधी जयराम सरांसोबत काम केलं आहे, नाटक, पथनाट्य वगैरे, बट short film ही माझ्यासाठी पहिलीच. त्यातल्या त्यात त्यांनी प्रोडक्शनचं मला सर्व जबाबदारी दिली. प्रोडक्शनची जबाबदारी दिली म्हणजे मग शॉर्टच्या आधी सर्व अरेंज करणं, त्या वस्तू आणणं, तिथल्यापासून तर पुढच्या शॉटपर्यंत ते सर्व मॅनेज करणं. सरांसोबत काम करताना चांगलं वाटलं, छान वाटलं आणि शिकायला भेटलं, खूप काही शिकायला भेटलं.
खरं सांगायचं म्हणजे जयराम माळी फिल्म्सबद्दल काय बोलायचं, पण दादा आम्हाला नेहमीच फिल्म बद्दल नेहमी वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात. आणि यावर्षी यावर्षी नवीन वर्ष आहे म्हणून एक असं कधीच चालू होतं की नवीन वर्ष चालू झालं की आपल्याला एक फिल्म करायचीच आहे आणि चांगलीच करायची. मग दादा आमच्याजवळ आले, आम्हाला भेटले. मग त्यांनी सांगितलं की अशी अशी एक फिल्म आहे, आपल्याला करायची आहे. पण फक्त एवढं सांगितलं की फक्त फिल्मचं नाव सांगितलं, ही करायची, पण त्याच्यात काय आहे, कसं आहे, तुम्हाला काय करायचं आहे, काहीच नाही सांगितलं. फक्त तुम्ही या रेडी होऊन, आणि आम्ही आलो.
आणि आम्हाला म्हणजे नेहमीच दादा जेव्हाही सांगतात तेव्हा आम्हाला इतकं उत्साहित वाटतं की नवीन नवीन कोणत्याही फिल्म करू आणि म्हणजे थोडा जीव पण घाबरतो, पण आम्हाला असं की दादा आहे सोबत, मग करूनच घेऊ आपण सगळं. आलो आम्ही मस्त इथे उंबर उंबरद्या गावाला आलो आणि जेव्हा पाहिलं आम्ही जे तीन पोरं अर्जुन, आदित्य आणि गायत्री, पाहिल्या पाहिल्या पहिल्यांदा तर मला असंच वाटलं यांना ॲक्टिंगच्या वेळेस कसं सांभाळायचं, दादा कसे सांभाळणार आहे, तर बस. पण जेव्हा ते ॲक्टिंग करायला लागले वाटलं हा दा की दादांची चॉईस कधीच चुकणार नाही. आम्ही आलो आणि शूटचा सांगायला गेलं तर इतके वेगवेगळे अनुभव आले, इतके भारी भारी सीन आणि किस्से अनुभवायला भेटले आम्हाला. प्रत्येक तुम्हाला एक किस्सा सांगते मी. माझा शूट चालू होता आणि somya जो हिरो आहे तो बघणार होता माझ्याकडे बघून आणि थोडीशी अशी स्माईल देणार होता, पण त्याला हसताच येत नव्हतं, हसताच येत नव्हतं. मग त्याने माझ्याजवळ बघितलं आणि मी त्याला फक्त असं असं करून दिलं, इतका जोरात हसून उठला तो. सरांनी सर त्याला बोलले की एवढं बी नाही हसायचंय तुला, लगेच एवढे जोरात हसून उठला तो. तर त्याला असं झालं की मी हसू की नको हसू, ही दीदी तर मला हसवतीये. ते झालं. परत रोहिणीचा शूट चालू होता, एकदम इमोशनल असा शूट होता. बिचारी एवढी तिने हे केलं, इमोशन आणले एकदम बाहेर, एकदम सीन एकदम छान, एकदम परफेक्ट असा झाला. पण कॅमेरामॅननी रेकॉर्डिंगच चालू चालू केली नाही. ती जेव्हा तिचं रडून झालं आणि जेव्हा बघायला लागली, अरे म्हणे मी तर रेकॉर्डिंगच चालू केली नाही म्हणे. ती पण आणि आम्ही पण एवढे हसायला लागलो, आता मी परत रडणार नाही असं तसं. आम्ही एवढे हसून हसून पोट दुखायला लागले. दादांनी परत तिला दोन तीन वेळा करायला लावलं, बिचारी रडून रडून ती अर्धी होऊन गेली की नाही आज होणारच, आज करूनच टाकू. आणि तिने केलंच आणि आम्हाला एवढा छान अनुभव आला. इथे शाळेत आलो आणि मुलांना भेटलो, आमचं लहानपणच आम्हाला आठवलं. ते एकदम मन असं भरून आलं की सगळेच दादांना म्हणा आम्हाला म्हणा एकदम सपोर्ट करताय. आणि फिल्मसाठी सहसा करून कोणत्या शाळेत असे गेल्यावर मुलं हे करता की कंटाळा करता, आई वडील बी पाठवत नाही की त्याच्यात काय होणार आहे. पण मुलांनी बी सपोर्ट केला आणि आई वडिलांनी आणि शिक्षकांनी खूप चांगलं केला. पण खूप मस्त वाटलं आम्हाला आणि फिल्म करून तर करून तर खूपच छान वाटलं. आम्ही खूप खूप आभार मानतो सरांचे आणि या शाळेचे आणि शिक्षकांचे. Thank you.
स्टार्ट.
अ, खरं तर somya फिल्मबद्दल जर बोलायचं म्हटलं तर बोलण्यासाठी अतिशय खूप काही आहे. अ, सरांचा मला फोन आला आणि सरांनी सांगितलं की बाळा तुला शू- शूटिंगसाठी यायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे शूटिंग म्हटली की माझ्यामध्ये तो उत्साह जागृत होतो आणि सरांनी जे निवडलं आहे मला शंभर टक्के गॅरंटी आहे की सर जे निवडतील ते खूप छान निवडतील. आणि मी फटाफट रेडी झालो आणि सकाळी सकाळी शूटिंगसाठी निघालो आणि मी उमरद्या गावात गेलो आणि बघितलं तर अतिशय निसर्गरम्य रम्य वातावरण असं होतं. पाण्याचे कॅनॉल्स असे वाहत होते, घरोघर असं सगळीकडे गर्दी जमलेली होती शूटिंगसाठी. आणि त्या ठिकाणी आम्ही एका मराठी शाळेमध्ये गेलो आणि बघितलं तर ते लहान लहान गोजीरवाणी गोंडस मुलं क्युरिओसिटीने आमच्याकडे बघत होते की आज काय होणार आहे, हे काय होणार आहे. त्याच्या हातात कॅमेरा आहे, सर डिरेक्शन करता आहेत आणि सगळे मुलं एकाग्रतेने सरांकडे बघत आहेत आणि काहीतरी नवी, आता मुलं म्हटले म्हणजे क्युरिओसिटी त्यांच्यामध्ये उत्सुकता असते, काहीतरी नवं होणार आहे. आणि त्याच्यातच माझा मित्र होता जो आमचा ओम म्हणून आहे आणि प्रोडक्शन मॅनेज करत होता. आणि प्रोडक्शन मॅनेज करत असताना तो फोटो वगैरे काढत होता आणि लहान लहान पोरं त्यांना लगेच बोलली की काका बाजूला व्हा. ते जसं काका बोलले तर तसं सगळे आम्हाला हसू आले. आता माझ्या हातात म्हटलं की कॅमेरा, आणि कॅमेरा असल्यामुळे मी पटकन हसून दिला आणि सर माझ्यावर ओरडले की तुझ्या हातात कॅमेरा आहे आणि तू कसं काय हसू शकतो. मग मी शांत राहिलो, स्वतःला शांत केलं आणि परत मी लक्ष दिलं. असे खूप काही अतिशय छान असे व्हिडिओज होते त्या ठिकाणी, क्षण होते जे आम्ही टिपलेले आहेत. आणि शेवटी शेवटी आम्ही त्या फिल्मची शूटिंग आहे ती पूर्णपणे आव-, आवरली. जो शेवटचा सीन होता तो कॅनलवरती होता. पाण्याचा अथांग पात्र असा जो वाहत होता आणि वाहत असताना त्याच्यात पोरं उडी मारत होती, मी कॅमेरा पकडत होतो आणि ती उडी मारत असताना अनेक पाण्याचे शितोडे आमच्या अंगावरती येत होते. आणि असं असताना आम्ही एकदम आनंदामध्ये तो सीन असा पूर्ण केला आणि ती शूटिंग त्या ठिकाणी समाप्त झाली. अतिशय खूप असा छान अनुभव आम्हाला त्या ठिकाणी आला होता आणि तो अनुभव आला जयराम माळी सरांमुळे. तशी आमची टीम होती, शुभा होती, रुपा होती, अं, रोहिणी होती, ओम दादा होता. अतिशय छान असा अनुभव आम्हाला आलेला आहे. त्याच्यामुळे मी जयराम माळी सरांचा सुद्धा धन्यवाद करतो. धन्यवाद jayram mali films.
चित्रपटाबद्दल जर बोलायचं झालं ना, तर चित्रपट हे खूप मोठं क्षेत्र आहे. काल मला माळीदादांचा फोन आला, ते बोलले बाई आपल्याला शूटला जायचं. पण त्यांनी हे सांगितलंच नाही की माझा रोल काय आहे किंवा मला काय करायचं आहे, काहीच सांगितलं नाही. फक्त एवढे बोलले की तू जशी कॉलेजला जाते, जशी राहते ना तशी जाऊन. मग मी तशीच आली. मग आम्ही ना एक उंबरदे नावाच्या गावात आलो. तिथं शाळा बघितली. शाळा खूप छान होती. आमचे म्हणजे त्या मुलांना, लहान मुलांना बघून माझ्या लहानपणाच्या आठवणी या ताज्या झाल्या. मग आमचा शूट, शुभांगीचा आणि माझा, आमचा दोघांचा शूट आला. तसं माळीदादा बोलले की तुम्ही वह्या आणल्या आहे का? नेमकं आम्ही वह्या पण घरी विसरलो, आम्ही काहीच नाही आणलं. मग आम्ही पाचवीच्या मुलांच्या वह्या पुस्तकं घेऊन आणि बसलो. तर दादा बोलले बसा, तुम्हाला ना असं असं करायचंय. आता दादा राहिल्यावर म्हटलं आम आम्ही खूप मस्त्या, खूप वचवच करतो, पण दादांचं शूट होतं, आमचं शूट होतं, तर आम्ही थोडेसे शांत बसलो. कसं दादा चिडता, थोडंसं रागवता, कारण की त्यांना शूटमध्ये अजिबात डिस्टर्बन्स चालत नाही.
मग आम्ही आमचा शूट पूर्ण क्लिअर केला. मग मी एक वर्षानंतर परत शूटला आले. मला खूप मज्जा आली त्या गावात येऊन. आणि त्या गावात येऊन म्हणजे खूप छान वाटलं. खूप छान छान आठवणी होत्या. शूटिंगला आम्ही आलो म्हणजे मस्ती मजा हे चालूच असतं. त्यानंतर ना काही गावातल्या मुलांचा शूट होता पोहताना, तर ते मस्त करत होते. जेव्हा आम्ही आलो त्यांनी आम्हाला बघितलं, ते खूप लाजले. आम्हाला बघून खूप लाजले. ते बोलले की आम्ही नाही करत असं. आम्हाला खूप हसायला आलं. मग आम्ही साईडला गेलो. मग तेव्हा त्या मुलांनी शूट पूर्ण केलं. म्हणजे खूप इतकं छान वाटलं ना, त्या गावात इतकी गर्दी जमा झाली, त्यांना असं वाटलं ही लोकं काय करताय काय नाही. खूप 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 भारी वाटलं आम्हाला.
कुठल्याही पिक्चरची शूटिंग झाली नव्हती, तरी somya या पिक्चरची गावात शूटिंग झाल्यानंतर सर्व गावकऱ्यांना खूप आनंद झाला. तरी सर्व गावकऱ्यांनी, तरुण मित्रांनी पोहण्याचा पूर्णपणे आनंद लुटलेला आहे.
उंबरदे गावात जी शूटिंग झाली किंवा ज्या पिक्चरचं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे, या हिशोबाने सर्व विद्यार्थ्यांना एक मनातून इच्छा व्यक्त होती की आपण काहीतरी कार्य करावे आणि सरांनी हे जे कार्य गावात केलेले याच्याने गावकऱ्यांना खूप आनंद वाटलेला आहे आणि आम्हालाही खूप आनंद वाटलेला आहे. सरांचे खूप खूप आभार.
एक.